कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मुंबई पालिकेच्या कर्मचाऱ्यांचं स्वस्तात घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होणार. बीएमसीनं केली आहे याबाबत मोठी घोषणा. तर लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करण्यात येणार आहे, पण स्थगिती देणार नसल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकी पॉडकास्टर लेक्स फ्रिडमन याच्या मुलाखतीत केलेल्या विधानावर चीननं स्तुती सुमनं उधळली आहेत. तर केंद्र सरकारनं चांद्रयान 5 मोहिमेला मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर 62 वर्षीय एका खेळाडूनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलंय. तर आपण आमिर खानच्या प्रेमात का पडलो याचा खुलासा त्याच्या गर्लफ्रेंडनं केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 मार्च, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईत स्वस्तात घर घेण्याचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे त्याबद्दल. मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं घर खरेदी करण्याचं अपूर्ण स्वप्न पूर्ण होणार आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका प्रशासन म्हाडा अंतर्गत येणाऱ्या घरांसाठी लॉटरी काढली जाणार आहे, जी फक्त बीएमसी कर्मचाऱ्यांसाठीच असेल. मुंबई महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना उपनगरीय माहुल परिसरात परवडणाऱ्या दरात घरं दिली जाणार आहेत. यासाठी सोमवार 17 मार्चपासनं अर्ज प्रक्रिया देखील सुरू होतीये. मुंबई महानगरपालिकेत तिसऱ्या आणि चौथ्या श्रेणीत काम करणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या या फ्लॅट्सची किंमत 12 लाख रुपये आहे. यामध्ये 47,000 घरं आहेत ज्यांची लॉटरी काढली जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सोमवारपासनं मुंबईतल्या माहुल इथं बांधलेल्या या 47,000 फ्लॅट्ससाठी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. माहुलमध्ये बांधलेल्या या 47,000 फ्लॅट्सपैकी एका घराची किंमत 12.60 लाख रुपये आहे. या फ्लॅट्ससाठी लॉटरी काढली जाईल आणि ती फक्त लॉटरीद्वारेच विकली जातील. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेबाबत अर्थमंत्र्यांनी सभागृहात दिलेल्या महत्त्वाच्या माहितीची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारनं सुरू केलेली कोणतीही योजना बंद होणार नाही. मात्र तत्कालीन परिस्थितीनुसार सुरू केलेल्या काही योजना त्यांच्या फेर आढाव्यानंतर कालबाह्य ठरल्यामुळे बंद कराव्या लागतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा गैरसमज समाजात पसरेल अशा पद्धतीनं विरोधकांनी वागू नये असं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय.
अर्थसंकल्पावरील चर्चेचा समारोप करताना विरोधकांच्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तरही दिलं. राज्याचं आर्थिक आरोग्य चांगलं असल्याचं सांगतानाच त्यांनी राज्याची अर्थव्यवस्था चिंताजनक असल्याचा चुकीचा संदेश जाऊ नये याची काळजी सर्वांनीच घेतली पाहिजे असा सल्ला सुद्धा विरोधकांना दिला. उत्पन्न वाढीसाठी आणि तूट कमी करण्यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवण्यासोबतच काही कठोर उपाययोजना करणार असल्याचं सुतोवाच अजित पवारांनी यावेळी केलं. मुद्रांक व नोंदणी फी, राज्य उत्पादन शुल्क, राज्य वस्तू व सेवा कर यात 5 ते 19 हजार कोटी रुपयांची वाढ अपेक्षित आहे. येत्या वर्षाअखेरपर्यंत यापेक्षा मोठी वाढ होऊन तूट कमी होईल असा विश्वासही पवारांनी यावेळी व्यक्त केला. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पंतप्रधान मोदींच्या विधानावर चीननं स्तुती सुमनं उधळली आहेत त्याबद्दल. भारत चीन संबंधांवर सकारात्मक विधानाबद्दल चीननं पंतप्रधान नरेंद्र मोदींवर स्तुती सुमनं उधळली आहेत. परस्पर सहकार्यातून दोन्ही देश यशस्वी होऊ शकतात आणि हाच दोन्ही बाजूंसाठी योग्य पर्याय आहे अशी प्रतिक्रिया चीनकडनं देण्यात आली आहे. मोदी यांनी अमेरिकी पॉडकास्टर लेक्स फ्रिडमन यांना मुलाखत दिली. यामध्ये त्यांनी भारत चीन संबंधांसह अनेक विषयांवर भाष्य केलं. भारत आणि चीनमध्ये 2020 मधील गलवान संघर्षानंतर तणाव निर्माण झाला होता. मात्र गेल्या वर्षी मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट झाली. त्यानंतर दोन्ही देशांमधले संबंध सुरळीत झाले असं मोदींनी यावेळी मुलाखतीत म्हटलं. याविषयी चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या माओ निंग यांनी मोदी यांचं कौतुक केलं. त्या म्हणाल्या, रशियाच्या कझान शहरामध्ये मोदी आणि जिनपिंग यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यातून द्विपक्षीय संबंधांमधील सुधारणा होण्यासाठी दिशा मिळाली. दोन्ही देशांमधील संवादाला 2000 वर्षांपेक्षा जास्त मोठा इतिहास आहे. यामध्ये दोन्ही देशांमधील संबंध मैत्रीपूर्ण होते. दोन्ही देश परस्पर देशांमधील मानवी संस्कृतीचा विकास आणि प्रगतीतून अनेक गोष्टी शिकले आहेत. दोन्ही देशांनी परस्परांच्या यशामध्ये योगदान द्यायला पाहिजे. परस्पर विकासातून सहकार्य साधण्याला दोन्ही देशांना पर्याय नाहीये. दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. जिनपिंग आणि मोदींमध्ये मतैक्य झालेल्या सामायिक मुद्द्यांवर एकत्रित काम करण्याची चीनची तयारी आहे. यातून दोन्ही देशांमधील संबंध स्थिर आणि विकासाच्या मार्गावर कायम राहतील असंही चीनकडनं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. घाऊक महागाईत किंचित वाढ झाली आहे त्याबद्दल. फेब्रुवारी महिन्यातील घाऊक चलनवाढ जानेवारीच्या तुलनेत किंचित वाढली असून ती आता 2.38% झालेली आहे. केंद्रीय व्यापार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार जानेवारीत ही चलनवाढ 2.31% होती. अन्न निर्देशांकात अन्नपदार्थ तसंच तयार खाद्यपदार्थांचा समावेश आहे. असा असून जानेवारीत त्यांची चलनवाढ 7.47% होती, तर फेब्रुवारीत ती 5.94% झाली.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केंद्र सरकारनं चांद्रयान 5 मोहिमेला दिलेल्या मंजुरीबाबत. केंद्र सरकारनं चांद्रयान 5 या मोहिमेला मंजुरी दिल्याची माहिती सोमवारी इस्रोचे प्रमुख व्ही नारायणन यांनी दिली आहे. चांद्रयान 3 अभियानात 25 किलोच्या प्रज्ञान रोव्हरला चंद्रावर पाठवण्यात आलेलं असताना चांद्रयान 5 मोहिमेत 250 किलो वजनाचा रोव्हर चंद्राच्या पृष्ठभागावर उतरेल असं नारायणन म्हणाले. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वाची. एका 62 वर्षीय खेळाडूनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करत इतिहास रचलाय. या खेळाडूचं नाव आहे मॅथ्यू ब्राउनली. ब्राउनली यांनी नुकतंच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करत वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. ते आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करणारे सर्वात वयस्क खेळाडू ठरले आहेत. त्यांनी ऑगस्ट 2019 मध्ये ओस्मान गोकर यांनी केलेला विक्रम मोडलाय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे आमिर खानच्या गर्लफ्रेंडनं केलेल्या खुलाशाची. अभिनेता आमिर खानची गर्लफ्रेंड गौरी स्प्रॅटनं मीडियासोबत संवाद साधलाय. आपण आमिरच्या प्रेमात कसं पडलो हे सांगितलंय. मला प्रेमळ, काळजी घेणारा जेंटलमॅन पार्टनर हवा होता. मी अशा जोडीदाराच्या शोधात होते आणि तो मला आमिरमध्ये दिसला. तर दुसरीकडे गौरीबद्दल आमिरनं सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्यानं म्हटलंय की ती बंगळुरूत राहत असून हिंदी चित्रपट पाहत नाही. तिनं माझे काही मोजकेच चित्रपट पाहिलेत, त्यामुळे ती मला सुपरस्टार म्हणून नाही तर एक जोडीदार म्हणून बघते. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.